भारतीय जनता पार्टीच्या संघटन पर्व अंतर्गत शहर मध्यमध्ये विधानसभा मतदारसंघात रविवारी विक्रमी सदस्य नोंदणी करण्यात आली अकरा हजार सातशे छत्तीस नागरिकांनी भारतीय जनता पार्टीचे सदस्यत्व घेतले संपूर्ण राज्यभरात भारतीय जनता पार्टीतर्फे सदस्यता महाअभियान राबवण्यात येत आहे सोलापूर शहर मध्य विधानसभा मतदारसंघात भाजप सदस्य नोंदणीसाठी तब्बल सत्तर ठिकाणी सदस्य नोंदणी केंद्रे उघडण्यात आली होती भाजपच्या कार्यकर्त्यांनी नागरिकांना केलेल्या आवाहनाला प्रतिसाद देत अकरा हजार नागरिक भाजपचे अधिकृत सदस्य बनले शहर मध्य विधानसभेत अधिकाधिक सदस्य नोंदणी व्हावी कोठे यांनी रविवारी भेटी दे। कोठे यांनी सदस्य नोंदणीचा आढावा घेत कार्यकर्त्यांना प्रोत्साहित केले याप्रसंगी भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी नगरसेवक बुथ स्तरावरील सर्व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते What <whistles>